नमस्कार सर्वांना, मी सुरेखा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. मी आज चालले माझ्या आवडत्या यूट्यूबरला भेटायला आणि आता मी निघाले. आता वाजले 4:30, तर 5 वाजता भेटण्यास टाईम आहे, तर मी निघाले. चला मग तुम्ही पण माझ्यासोबत, तुम्हाला पण बघायला भेटेल मी कुणाला भेटायला चालले ते.
आज सगळे मला इमोशनल करतायत तुम्ही सगळे. मी आज खूप रडणार आहे बरं का.
मी आज कोमलताईला भेटायला आली आहे. मला खूप दिवसापासून भेटण्याची इच्छा होती आणि आज तो दिवस आला आहे भेटण्याचा. आणि खरंच मी खूप उत्सुक होते भेटायला. आणि इथं आल्यावरती सगळी गर्दी वगैरे, मला जायला थोडा उशीरच झाला होता, 5-10 मिनटं वेळ झाला होता. खूप गर्दी झालेली होती आल्यावरती.
2 मिलियन म्हणजे 100 मिलियन होऊ दे तुझे आणि खूप छान ती पुढे जाऊ दे.
आणि जर तुमचा एवढा सपोर्ट आहे तर नक्कीच होणार.
नक्की.
माझी युट्यूब फॅमिली माझ्यावर एवढं प्रेम करते आणि इमोशनली एकदम अटॅच आहे ना. मला बघून आज खरंच मी खूप भारावून गेले. मी सांगितले एवढे सगळे इमोशनल होत आहे ना, तर आज मी नक्की रडणारच आहे. आता मी नंतर घे, घे, घे.
परी परी थांब बाबू.
थांब बेटा.
चल, कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणा, महिला शक्तीचा विजय, महिला शक्तीचा विजय असो.
आणि काय देऊ, काय देऊ?
या या सगळ्यांनी थोडं थोडं घ्या. अरे बापरे, आज सगळेच इमोशनल, आज सगळे इमोशनल. अक्षरशः त्या दिवशी कळलं ना, स्वप्नात सुद्धा मी रडत होती तुम्हाला भेटण्यासाठी. हे बघ, आता समोर आहे मी, समोर आहे, समोर. सेम. नमस्कार.
दिसत पण नाही.
तिला येऊन मला आणि या ताई सटाण्यावरून आलेल्या आहेत. खरंच एवढ्या लांबून आले तुम्ही, मला खरंच खूप छान वाटतंय. Thank you so much. आणि एवढं भरभरून प्रेम भेटलं म्हणजे मी किती नशीबवान आहे.
खूप अभिमान वाटतं पण कोमल तुझं खरंच ना, एवढी छोट्याशा शहरातली मुलगी आणि असं जग दाखवते आपल्याला घरात बसून.
फक्त तुमच्या मेहनतीचं फळ आहे. खरंच खूप नशीबवान आहे अशी युट्यूब फॅमिली मला मिळाली. फर्स्ट टाइम मी कोणाला तरी भेटायला आली. Thank you so much. Thank you. Same same.
या, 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 सगळ्यांना आपण गप्पा मारूया. या ना, सगळ्यांना स्नॅक्स आहेत, सगळ्यांची स्नॅक्सची अरेंजमेंट केली.
इथे आम्ही वडापाव आणले सगळ्यांसाठी, कारण की नाशिकला वडापाव खूप आवडतात. आणि इथे मिरच्या सुद्धा आहेत आणि पाणी सुद्धा आहे. तर प्रत्येकाने घ्या.
बुधवारच्या मार्केटचं बघितलं आणि मग
काय?
मग बेलापरी कुठे गेले ग?
एक मिनिट.
ते दिसायने ना.
हो हो, चालेल चालेल, नक्की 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 नक्की. Thank you so much. Hello hello, hi, कसे आहात तुम्ही सगळे?
आणि बघ, विचार ना परी बेला कुठे?
बिस्किट आवडतात.
अरे विचार ना त्यांना आधी, विचार.
अरे आहे ना इथं, आहे ना इकडे.
हे परत गेली. ऐक की कोमल, त्या मुलांनी मुलांनी मला
इकडे आलं ती म्हणते, अरे तो मनोज आहे, आम्ही नाही पाहत, पण ती रोज
तिचे पाय कापायला लागले असेल. नाशिकला दोघी जणी भाजी आणायला गेलेला सगळं, पण डेली पाहणार म्हणजे
म्हणजे तिचं टास्क आहे, ती पाहणार आणि ती आम्हाला सांगणार रोज की मग काय झालं, मग कसं झालं.
म्हणजे तुमच्याकडे पीठ नव्हतं ना, आम्हाला माहिती.
कोणाला भेटायचं? Thank you so much, thank you so much. हे बघा, ताईंनी केक आणलेला आहे.
मी ते कट करायला पण आणला होता तुझ्यासाठी.
आणि
हो, कारण ते गर्दीमध्ये ना येऊन गेला तो सगळं.
ताई, तुमचे ब्लॉग खूप सुंदर असतात.
सगळं काम कसं करते तू, कशी करते ते नुसतं पाहूनच वाटलं बाई कशी काम करते एवढी.
आणि तिकडे जाऊन सगळे सगळं करते.
हं?
तुलाच मला तुलाच बनवायचंय, तुलाच मला.
टाळा टाळा.
काय गर्दी आहे ना का?
एवढी बारीक असून कशी काम करते.
हो, मी तिकडे देऊन येऊ का तिकडे?
परी आणि बेलासाठी चॉकलेट आणले.
हो हो,
ताई खूप इमोशनल होत आहे सारखं. अरे या या, फोटो काढायचा.
चल चल चल, मग तिकडे देऊन येते, देऊया.
चल चल चल. परत बघ, आता परत. बापरे. माझ्या फ्रेंडला व्हिडिओ कॉल केला.
तुला हाय करतोय बघ कोमल. हॅलो हॅलो हॅलो, मला भेटायला मला आहे ना, मी अजून त्यांच्याशी बोलले नाही, भेटले नाही, तर सॉरी सगळ्यांना. मी एक तास अजून वाढवते. मला सगळ्यांना आहे ना पर्सनली भेटायचंय, कारण की तुम्ही वेळात वेळ काढून आलेले आहे आणि आज सगळ्यांना खरंच खूप इमोशनल झाले आणि माझं सुद्धा मन खूप भरून आलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती, मला कोणी रडलं तर मला रडायला येतच येतं.
आम्हालाही रडायला येतं.
पण मी माझ्या स्वतःला ना मी खूप कंट्रोल करते. तर मग मी ठरवलं आता रडायचं नाही, कारण की रडले ना तर मला अजून रडायला येतं.
सर्वांनी छान हसायचं.
हसायचं. यावेळेस मी ठरवलं इमोशनल होणार नाही. आणि जेवढे पण काका आलेले आहेत, माझ्यापेक्षा वयाने माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आणि सगळ्यांना नमस्कार. तुम्ही एवढे वेळात वेळ काढून आले, मला भेटले. आणि त्या ताई ना इमोशनल होत्या आल्यापासून आहे ना, ते इमोशनलच होते. आणि मी एक्सपेक्ट केलं होतं काय ना यावेळेस ना प्रतिसाद जास्त मिळणार, पण एवढा मोठ्या प्रमाणात मिळणार मी खरंच एक्सपेक्ट केलं नव्हतं. खरंच आज तुमच्या प्रेमामुळेच मी इथे आहे. खरंच मला तर शब्द नाहीये मी काय बोलू.
नाही नाही, खरंच हे तर खरंच ही गोष्ट खरी आहे की हे तुमचं प्रेम होतं त्यामुळेच ती आज इथे आहे. आणि ती मलाही असं वाटतं की तिने अजून सक्सेसफुल व्हावं, पण हे तुमचं प्रेम असंच राहिलं पाहिजे तिच्यासोबत, तरच मग आपल्याला पुढे जाता येईल.
दादाचा सपोर्ट, दादाचा सपोर्ट महत्वाचा आहे. Thank you so much.
आणि आम्ही आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात हे बघून आम्हाला खरंच खूप छान वाटलं.
घरात भाजीला फोडणी कशी देते ना ते सुद्धा आम्ही जीव लावून बघतो.
आम्ही नेहमी प्रयत्न करतो आमच्या व्हिडिओद्वारे की सर्वांना छान छान माहिती मिळावी.
शिकायला मिळेल.
जिथे जिथे आपण जातो, ज्या ज्या कंट्रीमध्ये जातो त्या त्या कंट्रीची माहिती देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुम्ही कोणी कधी गेला तर तुम्हाला त्याची
आता दुबईचा ब्लॉग खूप छान झाला तुमचा.
हो, दुबईचा.
माहिती
दुबईचा ब्लॉग छान झाला.
दुबई
दुबईचा ब्लॉग खूप छान झाला.
तुम्हाला कुठली ट्रिप आवडली सर्वात जास्त?
Dubai Dubai Dubai
Dubai.
दुबईचा ब्लॉग खूप छान झाला.
दुबई खूप छान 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 दुबई.
दुबईचं सगळं दाखवलं तुमच्यामुळे आम्हाला बघायला मिळालं.
नाही नाही, डान्स नका बोलू मला काही, डान्स मला करता येत नाही.
तरी मनोजला मी फोर्स करून आहे ना यावेळेस आहे ना, मनोजला फोर्स करून आहे ना ते आता डान्स करायला लागले.
बोल ना, मला बरी पेला खूप आवडते. हाय कर, हाय हाय कर.
नाही तर अगोदर मनोज आहे ना डान्स करत नव्हते, कारण की त्यांना असं वाटतं मी ते कम्फर्टेबल नाहीये.
आंटीला, आंटीला आवडते. आंटी, आंटी बोल.
पण आता चांगले कम्फर्टेबल झालेले आहेत, आता ते मस्त डान्स करतात आता.
आंटी, आंटी बोल, आंटी बोल, आंटी बोल ना.
आपण पण परत म्हणजे पुढचा डान्स लवकर होणार नाहीये, म्हणजे याचा अर्थ लगेच तुमचा नेक्स्ट डान्स आपण पाहायला पाहिजे.
तुम्ही माझ्या आईचे फेवरेट जावई आहे. तिला असंच जावई पाहिजे.
देवाला की मला सारखं माझ्या दोन्ही मुलींना जावई पाहिजे.
Thank you, thank you so much. अजून बोला बोला.
आपण इथूनच छान असं बोलूया.
हा.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे का अॅनिव्हर्सरीचे पण?
किती गोड नाही का?
माझ्या मुलीने पण ही 9 वर्षाची आहे, आपल्याला जायचं म्हणून भेटायला भांडे घासले.
आणि thank you बेटा.
आणि हे बाळाचे डोळे इतके छान आहे ना.
किती गोड आहे. मी मगाशीच बघते, ऑब्झर्वेशन चालू आहे माझं. किती सुंदर डोळे, पण माझं बोलण्याचं राहून गेलं.
ताई.
ए बरी.
अरे अरे.
ताई.
अरे वा वा वा, किती छान. Thank you, thank you,
काय बोल.
thank you, thank you so much.
हा, बोला तुम्ही.
कोमलताई, तुम्हाला स्पेशली भेटण्यासाठी माझ्या मिस्टरांनी सुट्टी घेतली आज.
अरे वा, thank you so much.
आणि अर्णव खूप बेला आणि परीचा फॅन आहे, त्याला भेटायचंय.
Hi Arnav, कसा आहेस तू?
ओके, त्यांना ना फक्त आपण सध्या
आरू जा.
मी खूप भरभरून मिळतं, पण यावेळेस आहे ना एकदम रेकॉर्ड तोड झालेलं आहे. खतरनाक प्रेम भेटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. वेळात वेळ काढून आलेले आहेत सगळे आणि खरंच तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. एवढा सपोर्ट करता आणि तुमच्या या प्रेमामुळेच मी इथे आहे, हे खरी गोष्ट आहे.
हो, नाशिकचा अभिमान आहे तुम्ही.
अगं, तू जे काम करते ना विदाऊट क्रिंज असतं आणि खूप छान काम करते, विदाऊट फेक असतं, म्हणून आम्ही तुझ्याशी जोडल्या गेलो. Thank you so much, thank you, thank you so thank you so much, thank you, thank you so much.
हो. आणि जे real आहे तेच दाखवतात, त्याच्यामुळे आम्हाला आम्ही बघत राहतो नेहमी.
एक चांगली मम्मी, एक चांगली वाईफ आणि मुलगी.
अजून पुढे जायचं.
हो.
अरे घेते तुझ्यासाठी बेला.
आम्ही आमचा ऍड्रेस तरी सांगू शकतो, पण आम्ही अंतराच्या कॉलनीमध्ये राहतो.
आम्ही पण त्याच एरियात आहे.
ओके, आम्ही अंतराच्या कॉलनी.
खाली बसा.
आणि तिकडचं कल्चर बघायला भेटतं आपल्याला.
आणि शिकायला पण मिळतं ना आपल्याला, कसं ती कशी राहते, आपण पण त्या गोष्टी करतो.
मग कसं हा आपण बघून बघूनच आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होते.
कोणत्या? हा, ते लहान आहे ना.
ताई, आपण फोटो काढू, थांबा फक्त सगळ्यांनी तुम्ही बसा बसा बसा.
इकडे एकच मिनिट.
आणि आम्हाला वाटलंच नव्हतं की इतके छान प्रतिसाद मिळेल.
आणि
आणि नाशिककरांचं प्रेम हे नेहमी असतं, नाशिककरांचं प्रेम कधी कमी पडत नाही. आणि मागच्या वर्षी आपला छान प्रतिसाद होता, यावर्षी त्यापेक्षा म्हणजे मला असं वाटतं की 10-15 पटीने जास्त असेल असं वाटतं.
4 पटीने जास्त. नाही, खरंच खूप खूप सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
हो
ए ताई, आता इथे ना परिबेलाला घेऊन ये, म्हणजे सगळ्यांना बघता येईल.
हो, 5 मिनिटं त्यांना मी बोललो.
इथे घेऊन घ्या, म्हणजे तिला सगळ्यांना बघता येईल. काही त्या कधीच्या म्हणताय, बसून घ्या, बसून घे, बसून घ्या.
हो ना, सगळ्यांनी बसून घ्या ना, म्हणजे आम्हाला दिसेल ना.
अहो सगळ्यांनी बसा.
हो, परिबेला येत आहे, येत आहे, येत आहे.
बसून घ्या खाली.
हा, ते येत आहे, ते गेले बाहेर, येत आहे. परिबेला क्लासला गेले.
बेला इथेच आहे.
10 minutes only, 10 minutes. Okay okay, परिबेला फक्त 10 मिनिटं थांब.
अर्णव.
करण, इथे ना, इथे.
ओके बरी.
तुला बेलाला भेटायचंय का?
बरं बरं, सगळ्यांना सगळ्यांना हॅलो कर, हॅलो.
अरे ना इथे.
हॅलो गाईज, हॅलो गाईज कर, हॅलो गाईज.
जा जा तिथे जा, पुढे जा, पुढे जा, मी फोटो काढतो. जा ती दीदी सोबत जा, तेव्हा ती दीदी चालली आहे, दीदी याच्या सोबत जा.
मी एवढ्या लोकांना बघून थोडी घाबरून गेलेली आहे. एक मिनिट. ओके, सगळ्यांना फक्त तू हाय कर. हॅलो.
आजचे 2 तास कसे गेले हे कळालंच नाही. आणि कोमलताई तुम्हाला भेटून म्हणजे खूप छान वाटलं आणि तुमचे ब्लॉग पण खरंच खूप भारी असतात. सगळ्या ब्लॉगमधून असं काही ना काही शिकायला भेटतं आणि आम्हाला तिकडचं कल्चर बघायला भेटतं. आणि तुम्ही जसं ब्लॉगमध्ये म्हणजे आहात तसंच समोर आल्यावर पण सगळ्यांशी एकदम प्रेमाने राहतात. चला मग या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.